अहमदनगरमधील भिंगार अर्बन बँकेच्या नवनिर्वाचित संचालकांचा अहमदनगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. सहकार क्षेत्रात भिंगार अर्बन बँकेच्या चांगल्या कारभाराची विजयातून नोंद झाली आहे. कैलासवासी गोपाळराव झोडगे यांनी भिंगार अर्बन बँकेच्या लावलेल्या छोट्याशा रोपट्याचं वटवृक्ष झालं. बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्य ग्राहकांना कर्जाच्या माध्यमातून आपलं स्वप्न पूर्ण करता आलंय. मनपा कर्मचारी पतसंस्थेनं देखील सभासदांचं हित जोपासत पारदर्शक कारभार केलाय. सभासदांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी, लग्न कार्यासाठी तसेच आरोग्यासाठी तातडीने कर्जरूपी मदत करण्याचं काम केलं जात आहे. कर्मचाऱ्यांची स्वभांडवली पतसंस्था निर्माण करण्याचं काम संचालक मंडळांनी केल्याचं प्रतिपादन चेअरमन किशोर कानडे यांनी केलं. अहमदनगर महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या वतीने भिंगार अर्बन बँकेचे नूतन संचालक अनिल झोडगे, किसन चौधरी, विष्णू फुलसौंदर, नामदेव लंगोटे, माधव गोंधळे, अमोल घाडगे, रुपेश भंडारी, कैलास दळवी, एकनाथ जाधव, कैलास रासकर, जगन्नाथ पतके, महेश झोडगे, कैलासराव खरपुडे, संचालिका तिलोत्तमा करांडे, अनिता भुजबळ आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी चेअरमन किशोर कानडे, सोमनाथ सोनवणे, तज्ज्ञ संचालक जितेंद्र सारसर, ज्येष्ठ संचालक बाळासाहेब मुदगल, सतीश ताठे, विकास गीते, श्रीधर देशपांडे, बलराज गायकवाड, अजय कांबळे, बाळासाहेब गंगेकर, बाळासाहेब पवार, विजय कोतकर, कैलास चावरे, गुलाब गाडे, संचालिका प्रमिला पवार, उषाताई वैराळ, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी उपस्थित होते. भिंगार अर्बन बँकेचे ज्येष्ठ संचालक अनिल झोडगे म्हणाले, भिंगार अर्बन बँकेच्या सभासदांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्यामुळेच सर्व संचालक निवडून आले. मनपा कर्मचारी पतसंस्थेच्या वतीने आमचा सत्कार करून चांगलं काम करण्यासाठी पाठबळ दिलंय. भिंगार अर्बन बँक हे सहकारी बँकिंग क्षेत्रात नाव असलेली बँक असून चांगल्या कामाच्या माध्यमातून यशाच्या शिखराकडे आम्ही सर्वजण मिळून घेऊन जाऊ असं ते म्हणाले.
आता सांगितल्याप्रमाणे आम्ही नक्कीच त्यांनी जी सूचना केली त्याचा निश्चित विचार करू 100%. आणि आमच्या ठेवी असताच आम्ही जिल्हा बँकेतच ठेवीत असतो, सगळा व्यवहार आमचा जिल्हा बँकेतच असतो आत्तापर्यंत. इतर बँकेचा कधी विचार झालेला नाही, पण चांगली सूचना केली. त्यांच्यापेक्षा जर तुम्ही आम्हाला रुपया 50 पैसे काही व्याज दर वाढ दिली किंवा मिळत असेल तर नक्कीच तुमचा विचार करू. त्याचबरोबर तुम्ही सर्व नवीन निर्वाचित संचालक मंडळ निवडून आले, पुढील काळासाठी तुम्हाला सर्व आमच्या महापालिकेच्या पतसंस्थेच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो व थांबतो.
आणि अध्यक्ष कानडे, सोनवणे आणि आमचे संचालक मित्र परिवार, बंधू भगिनी, आज या ठिकाणी आम्हाला बोलवून तुम्ही सत्कार केला. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की गीते, शिंदे, बाकीचे सर्व मंडळी आपल्या प्रचाराला उपस्थित होते ते पॉलिटेक्निक या लोकांनी आपल्याला भरभरून मताचा पाठिंबा दिला. प्रत्येक लोकांना सांगायचे हे लोक की बुवा या कपशी चिन्हाला तुम्ही मतदान करा आणि आपल्या पॅनलला
मुदगल साहेब, मुदगल साहेब.
मुदगल साहेब हे सर्वांनी आपल्याला इतकं सहकार्य केलं म्हणून फार फार अजून दुसरं म्हणजे अभिनंदन असे काय वाटत आहे. हे लोक आपल्या घरातलं ते हा सत्कार आपल्या घरचा आहे आणि सर्व लोकांनी आपल्या प्रेमाने बोलून हा सत्कार केला. आणि या पुढे आम्हाला असं सहकार्य करा. जसं आता FD आपल्या बँकेत ठेवायची विषय सांगितला, तुम्ही निश्चितपणे आमच्याकडे विचार करावा. की साहेब म्हणले अर्धा एक टक्का कमी कमी जास्त असेल तर आपण ते बाकी काढायला लावू साहेबांना. आणि आज चेअरमन व्हाईस चेअरमनच्या नेतृत्वाखाली आम्ही हा पॅनल जे आलेला आहे हा विश्वासू पॅनल आहे, म्हणून तुम्ही जरूर ठेव ठेवा, ही तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
पतसंस्थेचे चेअरमन कानडे साहेब, नन्नवरे साहेब, तसेच या पतसंस्थेचे सर्व संचालक आमचे सर्वच निगडीत आणि संबंधितले लोक आहे, यांनी आम्हाला खरपुडे साहेबांनी सांगितलं मतदानासाठी आम्हाला त्यांनी भरपूर प्रयत्न केले. आणि आमच्या धाडके साहेबांनी तुम्हाला विनंती केली की साहेब आमच्या तुमच्या पतसंस्थेतले काही ठेवी भिंगार अर्बन म्हणतो. खरं खरं साहेब विश्वास नोटबंदीमध्ये सुद्धा आमच्या बँकेला ए वर्ग मिळाला, ते सुद्धा सांगायचं कौतुक. नोटाबंदीमध्ये सुद्धा आम्हाला असं वाटलं होतं काहीतरी नोटाबंदीमध्ये होईल, पण त्या टायमाला सुद्धा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला अतिथीने आणि त्या टायमाला सुद्धा जे NPI zero राहिला होता त्या टायमाला आम्ही 15% डिव्हिडंड सभासदांना दिला. आणि ते द्यायचं कारण म्हणजे आम्ही लोकांना सांगितलं, कल्पना दिली, काही घाबरू नका, तुमचं आयडेंटिटी प्रूफ ते आणून तुम्ही नोटा एवढ्या बदली करू शकता. त्यामुळं आम्हाला ते पुरस्कार चांगला मिळाला. बाकी करोना काळात इतर आम्हाला सभासदांनी, कर्जदारांनी, ठेवीदारांनी आम्हाला भरपूर मदत केली आणि वारंवार आमच्या शब्दाला चेअरमन साहेबाच्या, व्हाईस चेअरमनच्या आणि आमच्या सर्व संचालकाला आम्ही ज्या ज्यावेळेस त्यांच्याकडे पैसे मागायला गेलो त्या त्यावेळेस त्यांनी पैसे भरले आणि म्हणून आम्हाला NPI सातत्याने चेअरमन साहेबांच्या नेतृत्वाखाली 3 वर्षात, तेव्हा नाना होते ते आधी तर गोष्ट वेगळी आहे, तेव्हा नाना नंतर चेअरमन व्हाईस चेअरमन राहिले. या दोघांनी साहेब सगळं वसुलीला फार प्रयत्न करून 0 NPI आतापर्यंत त्यांच्या पाठी बनले आणि त्यांनी 160 कोटीची बँक, 260 कोटीची बँक 310 कोटीवर नेली. म्हणजे सांगायचं त्यानंतर डिपॉझिट आमची वाढली, विश्वास दाखवला आमच्याकडे डिपॉझिट ठेवणाऱ्यांनी. आणि डिपॉझिट साहेब कर्मचारी मग व्हाईस चेअरमन म्हणजे कोण ना कोण संचालक तिथं असतात, पाठपुरावा असतो. त्यामुळे आम्ही FDवर फार लक्ष आणि कर्जावर फार लक्ष देऊन कर्ज वाटप करतो आणि कर्ज वसुली तितकीच जोपीन करतो. त्यामुळं साहेब काही काळजी करायची नाही, भिंगार अर्बन बँकमध्ये तुम्ही ठेवू ठेवा अशी त्यांनी विनंती केली. मी चेअरमन व्हाईस चेअरमन तर्फे तुम्हाला विनंती करतो, सेफ साईड राहील, त्याची काळजी करू नका. तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, आमचा मान.
निवडणुकीमध्ये म्हणजे आमचा जसं पॅनल 15चे 15 यांनी निवडून आला, त्याच पद्धतीने आपला सुद्धा एक मोठा विजय झालेला आहे. ह्या नगर शहरामध्ये त्याची खूप मोठी चर्चा झाली नाही का, आणि इतक्या मोठ्या फरकाने सगळेजण निवडून आले. म्हणजे हे सुरुवातीला असं एक चित्र निर्माण झालं होतं की खूप अटीतटीची लढाई आहे, अमुक आहे, पण वास्तवात तसं काहीच नव्हतं. ती सगळी एकतर्फीच हे झालेलं आहे नाही का, निवडणूक पार पडलेली आहे. म्हणजे याच्यावरून तुमच्या कार्यपद्धतीची सगळ्या सभासदांनी नोंद घेतलेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला एवढं मोठं यश आज इथं प्राप्त झालेलं आहे नाही का. याच्यात आता आमचे दाजी तर नवीनच होते, माझा तसं जास्त भिंगार अर्बन बँकेशी संबंध जास्त काय आलेला नाही, पण मी एवढंच तुम्हाला सांगतो की आमचे आता सर्व संचालकांचे पण शेअर्स होतील, तुमचे सगळे सभासद होतील नाही का. आमचे जेवढ्या मित्र परिवार आहे त्यांचे पण आम्ही शेअर्स करणार आहे आणि वैयक्तिक आम्हाला पण काही संस्थेचे तर आम्ही ठेवणारच आहे, त्याचं काही नाही, पण वैयक्तिक आमच्या जे काही अडचणी अडीअडचणी असतील किंवा आमचे काही लोन प्रकरणं येतील तर त्याला पण आपण सहकार्य करावं ही विनंती करतो. आणि आपण ह्या <clears throat> पुढील तुम्हाला वाटचालीबद्दल शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.